आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड हद्दीतील पुराने नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे 70% पूर्ण. कुरुंदवाड तालुका शिरोळ हद्दीतील संततधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झालेले आहे. शासनाच्या धोरणानुसार नुकसान झालेल्या पिकांची नुकसान भरपाई देणे करता संबंधित मंडलाधिकारी, तलाठी, कृषी सहकारी यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार कुरुंदवाड हद्दीतील नुकसानग्रस्त शेतातील पिकांचे पंचनामे 70% पूर्ण करण्यात आले, अशी माहिती मंडळ कृषी अधिकारी आणि कृषी पर्यवेक्षक यांनी दिली. कुरुंदवाड येथील नांदणी रस्ता, नायचार रस्ता, जॅकवेल रस्ता, शिरोळ रस्ता या भागातील महापुराने नुकसान झालेल्या ऊस, सोयाबीन, भुईमूग, भाजीपाला नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्यात आले. यावेळी कृषी पर्यवेक्षक शशिकांत कांबळे, कृषी सहाय्यक रमेश माळगे, कोतवाल मनोज कुलकर्णी, कृषी मित्र संदीप गावडे आणि शेतकरी अभिजित पाटील, रोपण जोग, बाबासो सावगावे, रमेश भुजुगडे, बाबासो पट्टेकरी, सचिन पाटील, बाहुबली पाटील, शुभम मालगावे उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.